नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोल्हापुरातील कसबा बावडा येथील मार्केट परिसरात सकाळपासूनच म्हैस मालकांची आपल्या म्हशींसह गर्दी होती. दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने कोल्हापुरात म्हशी पळवण्याचा आणि म्हैस सजवण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मागील पंधरा वर्षांपासून बावड्यातील भारतवीर मित्रमंडळ देखील दरवर्षी या सोहळ्याचे आयोजन करत असते.
दरवर्षीप्रमाणे भारतीय मित्र मंडळाच्या वतीनं यावर्षी दिवाळी पाडव्याचं पंधरा वर्ष आहे. दरवर्षी आम्ही दिवाळी पाडवा हा सण आम्ही म्हैशींच्या बाबतीत जोरात साजरा करत असतो. जसं आपण दिवाळी आपल्या बाबतीत साजरी करतो की दिवाळीला आपण सकाळी लवकर उठून आंघोळ बिंघोळ करून गरम पाण्याने तेल बिया उठणे लावून जसं आपण आपलं का आपल्याला जसं सजवत सजवत असतो, तसंच पाडव्या दिवशी आम्ही म्हशींना सकाळी लवकर आंघोळ तेन घालून गरम पाण्याने आंघोळ तेन घालून त्या दिवशी त्यांना सगळं अलंकार विभूषित करून आम्ही आज पाडव्यानिमित्त त्यांना विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी सजावट करत असतो. ज्या पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो दरवर्षी, त्या पद्धतीने म्हैसधारक सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खुश झालेले आहेत आणि दरवर्षी यांची संख्या म्हणजे सतत वाढत चालली आहे. आम्ही नेहमीच जनावरांना आमच्या प्रती जे आमचं प्रेम जनावरांच्या प्रती दोघांचं प्रेम जे एकामेकावर असतं तेच आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत असतो.
यंदाही म्हशींच्या सौंदर्य स्पर्धेसाठी आजूबाजूच्या परिसरातील म्हशींचे मालक आपल्या लाडक्या म्हशीला सजवून मिरवण्यासाठी घेऊन आले होते. सर्वत्र हलगीचा कडकडाट, शिंगांना सुंदर मोरपीस चढवलेल्या म्हशी, त्यांच्या पायात घुंगराचा चाळ अन चांदी सोन्याचे तोडे, गळ्यात कवड्यांची माळ आणि त्या म्हैस मालकांचा अमाप उत्साह अशा वातावरणात या म्हशींच्या सौंदर्य स्पर्धा आणि म्हशी पळवण्याचा कार्यक्रम पार पडला. गेली कित्येक वर्ष जुनी अशी ही परंपरा कोल्हापूरकरांनी आजही जपली आहे. या कार्यक्रमाला काँग्रेसचे आमदार satej patil देखील उपस्थित होते. त्यांनीही गाडी मागे म्हैस पळवण्याचा आनंद लुटला.
पाडवा असू दे, ज्या परंपरा आहेत त्या परंपरा कायमपणे आमच्या गावानं जोपासलेल्या आहेत आणि निश्चितपणे दीपावली पाडव्याच्या माझ्या वतीनं मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आज सगळीकडेच आहे. त्या उत्साहामध्ये आपण पुढे जाऊया एवढीच भूमिका मी घेतो. नाही, नक्कीच पूर्वी बैलगाडीच्या शर्तीत मी भाग घ्यायचो, परंतु कॉलेजच्या जीवनामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि पुन्हा एकदा असं करायला मिळतं याचा आनंद निश्चितपणे आहे. मला वाटतं सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. त्या शपथेला हरताळ फासण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचा आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही, हे मला वाटतं महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही केलं तरी शेवटी गेल्या दहा महिन्यातला कारभार, धुळायुक्त रस्ते सगळ्या शहरांमध्ये, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, महाराष्ट्रातलं वातावरण अशांत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असे पैसे देऊन मतं या ठिकाणी मिळणार नाही.
खरं तर स्थानिक स्वराज्य
मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर हे निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका आहे.
पण हे अपेक्षा त्या
तसं नाही, शेवटी महायुतीत पण गटतट आहेत. आता अजित पवार राष्ट्रवादीची भूमिका काय आहे हे सगळं आपण बघतोय. त्यामुळे मी म्हणलं तसं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आमची आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही. पुढं pre poll alliance, post poll alliance अशा दोन्ही गोष्टी होऊ शकतात. नाही, मला वाटतं अधिकृत अजून वरच्या लेवलवर चर्चा सुरू आहे, मीच बोलणं संयुक्तिक राहणार नाही.
मनसे congress.
तुम्ही गेले नव्याण्णव सालापासून बघितलं, आम्ही आणि काँग्रेस राष्ट्रवादी विधानसभा एकत्र लढत होतो, महापालिका जिल्हा परिषद मध्ये वेगळं लढत होतो. त्यामुळं <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थेची समीकरणं वेगळी असतात. त्यामुळं मी म्हणलं तसं काही ठिकाणी आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही. नाही, भ्रष्टाचाराचा कळस हे मागच्या अडीच वर्षामध्ये आणि आता प्रचंड झालेला हे आपण अनुभवतोय ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीत शक्तीपीठचा रस्ता असू दे किंवा अँब्युलन्स खरेदी असू दे, औषध खरेदी असू दे, सगळीकडे भ्रष्टाचार भ्रष्टाचार चालू आहे. मुंबईमध्ये एस आर चे प्रोजेक्ट एकाच माणसाला देण्याचा उद्योग असू दे, एकूणच महाराष्ट्र विकायचं काम हे सरकार करतं. नाही, हे आता त्यांचा अनुभव त्यांना येतोयच आता, कारण की आता अनेक निवडणुका होत आहेत, तिथं समोरासमोर त्या ठिकाणी येत आहेत. आज दोन्ही पक्षाचं खच्चीकरण करायचं काम त्या ठिकाणी सुरूच आहे. पुण्यामध्ये अनेक विषय चालू आहेत, ते आपण प्रसार माध्यमातून बघतोय. हे दोन्ही पक्ष आता सत्तेपुरते पाहिजे होते, आता भाजपला नको आहे. हे मला वाटतं मुद्दा जो धंगेकरांनी मांडलेला आहे त्याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. जर जैन समाजाची भावना त्या हॉस्टेलबद्दल किंवा त्या वसतिगृहाबद्दल असेल तर मला वाटतं ते टेंडर रद्द करावं <coughs> आणि परत द्यावं, विषय संपून जाईल, फार वेळ लागणार नाही. समोर एखादी गोष्ट आल्यानंतर त्याच्यावर जर आरोप प्रत्यारोप होत असतील, शंका येत असेल तर मला वाटतं तो व्यवहार रद्द करण्याचं काम करावं.